आपल्या मनातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी असतात ज्या आपण आपल्या मुखातून, वाणीतून बोलत असतो, परंतु त्या वाणीतून, मुखातून बोलण्याच्या अगोदर, बोलण्याच्या पूर्वी या सर्व आपल्या अंतर्मनामधल्या गोष्टी असतात आणि ह्या अंतर्मनातल्या गोष्टी आपण बोलतो, परंतु जोपर्यंत आपण हे बोलत नाहीत, शब्दरूपातून आपल्या मुखातून, आपल्या तोंडातून बाहेर हे शब्द पडत नाहीत, तो तोपर्यंत समोरच्याला हे कळत नाही. परंतु संत तुकाराम महाराज भगवंताला, देवाला म्हणतात की मी जे बोलणार आहे, माझ्या अंतःकरणात जे आहे, जे माझ्या तोंडातून बोलणार आहे, हे तर तुम्हाला अगोदरच माहिती आहे आणि त्यामुळं हे तुम्हाला अगोदर माहीत असल्यामुळं तुम्ही सर्व काही जाणता आणि या सर्व गोष्टीची जाणीव परमेश्वराला, ईश्वराला असल्यामुळं आपण काय करणार आहोत ह्याचं नियोजन परमेश्वराकडे अगोदरच असतं. त्यामुळं ईश्वरावर खरी श्रद्धा ठेवावी. ईश्वरावर जर श्रद्धा आपण व्यवस्थित ठेवली, खरी ठेवली आणि जर मनोभावे त्याची सेवा केली, भक्ती केली तर आपल्या देखील अडचणी कमी होतात, कारण आपल्या अंतःकरणातील भाव शुद्ध होतात, वाणी विचार शुद्ध होतात, आपलं कार्य शुद्ध होतं आणि आपलं कार्य, वाणी, विचार, भाव ह्या सर्व गोष्टी जर शुद्ध, निर्मळ आणि स्वच्छ झाल्या तर आपण एक जगण्याला एक चांगला अर्थ मिळतो आणि एक प्रसन्नतेचं जगणं, सुखी समाधानाचं जीवन आपण जगू शकतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की मुखी बोलावे ते जीवीचे जाण, विदित पायापाशी सर्व आहे. आता हेची भले भाकावी करुणा, विनियोग तो जाना तुम्ही याचा. आपले तो येथे केले नव्हे काही, साधनांचा वाही पडू नये. तुका म्हणे देह दिला पिंडदान, वेळोवेळी कोण चिंता करी. एवढ्या सुंदर शब्दामध्ये संत तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये दररोजच्या घडणाऱ्या ज्या घटना असतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये दिन दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या गोष्टी काही घडत असतात या सर्व गोष्टींचा संबंध कसा असतो, परमेश्वरासोबत कसा असतो ना आपण त्याचा संबंध कसा लावतो, हे त्यांनी अगदी सुरेख आणि सुंदर अशा शब्दामध्ये त्यांच्या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. संत तुकाराम महाराज काय म्हणतात की संत तुकाराम महाराज म्हणतात की मुखी बोलावे ते जीवीचे जाण, विदित पायापाशी सर्व आहे. मुखी बोलावे ते जीवीचे जाणता म्हणजे काय की आम्ही आमच्या तोंडामधून काय बोलणार आहोत हे आमच्या अंतःकरणातील भाव आम्ही बोलणार आहोत आणि ते अंतःकरणातील भाव, आमच्या मनातल्या गोष्टी आमच्या तोंडातून निघायच्या अगोदरच देवा तुम्हाला माहिती आहे. तुम्ही सर्व साक्षात आहात, तुम्हाला सर्व गोष्टी माहीत आहे, तुम्ही ईश्वर आहात, देव आहात. त्यामुळं आमच्या मनामधले भाव, आमच्या मनातील शब्द, आमच्या डो अंतःकरणातील शब्द काय आहेत जे आम्ही मुखातून आमच्या बोलणार आहोत हे तुम्हाला माहिती आहे. आणि ह्याचं विदित पायापाशी सर्व आहे म्हणजे या सर्व गोष्टीची माहिती ही मी अगोदरच तुमच्या पायापाशी देऊन ठेवली आहे, तुमच्या चरणाशी लीन झालेलो आहे, ही सर्व माहिती तुमच्या चरणाशी अर्पण केलेली आहे, म्हणून तुम्ही देखील या गोष्टी जाणून घ्या. आता हेची भले भाकावी करुणा, विनियोग तो जाना तुम्ही याचा.
आता एकच गोष्ट चांगली घडायला पाहिजे आणि एकच गोष्ट अशी चांगली जर घडली, ती कोणती गोष्ट? तर ती गोष्ट म्हणजे तुमची करुणा आम्हाला भाकावी, आता तुमची करुणा आम्हाला मिळावी. जेव्हा ईश्वराची करुणा आपल्याला मिळते त्यावेळेस आपण सर्व जग जिंकल्यामध्ये जमा असतं. कारण सहजासहजी ही ईश्वराची करुणा, ईश्वराचं प्रेम, माया, साथ ही आप एखाद्याला तेव्हाच भेटू शकते जेव्हा तो त्याच्या भक्तीनं परम लेवल गाठलेली असते, तिचा परम मार्ग त्याने स्वीकारलेला असतो. व विनाकारण कोणालाही परमेश्वर अशा गोष्टी देत नाही, त्याची करुणा दाखवत नाही. त्यासाठी आपलंही अंतःकरण निर्मळ असायला हवं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आता मला तुमची करुणा भाकावी आणि हेच ह्याच्यामध्येच आमचं भलं आहे. आपल्या प्रत्येकाचं देखील तसंच असतं. आयुष्यामध्ये जगताना जर आपल्यावर कोणाची करुणा झाली तर आपल्याला त्या गोष्टीची साथ मिळते त्या व्यक्तीची आणि आपलं आयुष्य हे सुंदर आणि सुखर होत असतं. विनियोग तो जाणा तुम्ही याचा, आणि याच्यापुढे या गोष्टीचा काय विनियोग होणार आहे हे तुम्ही जाणता आहात, त्याच्यामुळे आम्हाला काही सांगायची गरज नाही, असं देवाला उद्देशून संत तुकाराम महाराज म्हणतात. पुढे ते सांगतात की आपले तो येथे केले नव्हे काही, साधनांचा वाही पडू नये. म्हणजे आम्ही इथं काही जरी केलं तरी ते न केल्यातच जमा आहे, परंतु व्यक्तीला त्याचा अहंकार किंवा गर्व या गोष्टी जाणून देत नाही. आपल्या व्यवहारामध्ये प्रत्येकच माणूस असा सर्व गोष्टी सोडून देत नाही. व्यक्ती प्रत्येक वेळेस काय म्हणत असते की ही गोष्ट मीच केलेली आहे, माझ्यामुळेच ह्या गोष्टीचं अस्तित्व आहे. परंतु आम्ही जरी इथं काही केलं तरी ते न करण्यातच जमा आहे. याचा अर्थ काय की हे सर्व जे केलेलं आहेस किंवा करून घेतलेलं आहेस हे ईश्वरा, देवा, पांडुरंगा हे तूच केलेलं आहेस. त्यामुळे आम्ही फक्त इथं निमित्त मात्र आहोत. आम्ही ह्या गोष्टीचं फक्त एक करणारे म्हणून आहोत इथं, परंतु हा सर्व गोष्टीचा करून घेणारा करविता हा तू आहेस. म्हणून ते म्हणतात की आम्ही जरी इथं काही केलं तरी ते न केल्यामध्ये जमा आहे, कारण तूच हे सर्व गोष्टी करून घेत असतोस. आपण देखील हा भाव मनामध्ये जर ठेवला की आपण केलेल्या गोष्टी ह्या आपण नसून त्यामागे एक दिव्य शक्ती आहे किंवा हा ईश्वर आपल्याकडून ह्या गोष्टी करतो, तर आपल्यातील गर्व, आपल्यातला अहंकार हा नाहीसा होऊ शकतो आणि जीवनाला योग्य दिशा मिळू शकते. साधनांचा वाही पडू नये म्हणजे काय, या सर्व गोष्टीमुळं, कोणत्या गोष्टीमुळं, तर इथं करून देखील काहीच न केल्यासारखं असतं. म्हणून आम्ही कोणत्याच साधनाला बळी पडलेलो नाहीत, कोणत्याही विषयाच्या व्यवहारामध्ये अडकून पडलेलो नाहीत. आपलं जीवन, मानवी जीवन एखाद्या कोशासारखा अडकलेला एखाद्या गोष्टीसारखा आपण एखाद्या गोष्टीत गुरफटून जातो, विषयांमध्ये, एखाद्या गोष्टीच्या लालचेमध्ये आपण अडकून जातो आणि ह्या लालसेमध्ये अडकल्यानंतर आपण ह्याच्यातलं बाहेर येण्याचा मार्ग न सापडल्यामुळे आपण मध्येच अडकत अडकत जाऊन यातच आपला अंत होत असतो. म्हणून यातून कधीतरी बाहेर सुद्धा पडलं पाहिजे आणि पडता आलं पाहिजे. पण हे केव्हा शक्य होईल? जेव्हा आपल्याला ही गोष्ट समजेल की या सर्व गोष्टी आपण जे करतो आहोत ते आपण फक्त एक करता आहोत, पण करविणारा जो आपल्याकडून करवून घेतो तो ईश्वर आहे.
पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देह दिला पिंडदान, वेळोवेळी वेळावेळी वेळा कोण चिंता करी. याचा अर्थ असा की आम्ही हा देह तुला अगोदरच दान करून टाकलेला आहे, पिंडदान ह्या देहाचं आम्ही अगोदरच केलेलं आहे देवा तुझ्याकडं, ही गोष्ट तू जाणतो आहेस. आता आम्हाला ह्या देहाविषयी, ह्या शरीराविषयी काही वाटत नाही. आमचं मन चांगलं ठेव, आम्ही केलेलं कार्य हे आमचं नसून हे तूच करून घेतलेलं आहेस, ही भावना त्याच्यातून प्रकट करतात. आणि वेळोवेळा कोण चिंता करी, हा देह तुला पिंडदानामध्ये देऊन टाकलेला आहे, ह्या देवाचं दान, ह्या देहाचं दान आम्ही पिंडरूपाने केलेलं आहे. म्हणून आता आम्हाला कोणत्याच गोष्टीची चिंता करायची गरज नाही. कारण एखाद्या गोष्टीची जर आपण चिंता करत बसलो तर ती गोष्ट आपली पाठ सोडत नाही, ती गोष्ट आपल्या मागेच लागते. म्हणून हा देहच जर आम्ही तुला देऊन टाकलेला असेल, हे शरीरच जर आम्ही तुला देऊन टाकलेलं असेल, तर आता आम्हाला कोणत्याच गोष्टीची चिंता नकोय. केवळ एक चांगला ध्यास हवा आहे की तुझी साथ मिळावी आणि तुझा आशीर्वाद मिळावा. एवढी उदात्त भावना आणि उदात्त धोरण हे संत तुकाराम महाराजांचं होतं. म्हणून आज देखील ते आपल्याला एक आदर्श म्हणून त्यांचं नाव घेता येतं आणि त्यांचे जे अभंग आहेत हे आजच्या काळातील आपल्याला जीवनामध्ये पुरेपूर लागू पडतात. रोज जरी आपण असा एक एक अभंग घेऊन त्याचा अर्थ जाणून घेतला, याचा अर्थ आपल्या व्यवहारामध्ये आचरणामध्ये जर आणणार नाही, आपल्यासारखं सुखी जीवन हे आपलंच होईल. कारण आपण ह्या सर्व गोष्टी ह्या जाणून घेत असतो. म्हणून जय संत तुकाराम महाराजांचा जेव्हा आपण अभंगाचा विचार करतो, आपल्या रोजच्या जीवनामध्ये ह्या गोष्टी आपल्याला नेहमी मार्गदर्शक ठरतात. आचरणामध्ये जर आणल्या तर आपलं जीवन हे सुखकर होऊ शकतं. जय जय राम कृष्ण हरी.